तर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायासाठी आंबेडकरी संघटना आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतय सध्या हीच दृश्य आपण पाहतोय सर्व अनुयायांचं मुंबईच्या आझाद मैदानावर राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे दरम्यान दुपारपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर मंत्रालयावर धडकण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला या ठिकाणी विजय वडेट्टीवार हे सुद्धा दाखल झालेत सोमनाथ सूर्यवंशी यांचा खरंतर पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता आंबेडकरी संघटना न्यायासाठी आक्रमक झाल्यासाठी सर्व अनुयांचं मुंबईच्या आझाद मैदानावर राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे दरम्यान दुपारपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाही तर ना मंत्रालयावर धडकण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला गोविंद दुपे आमचे प्रतिनिधी सध्या अधिकची माहिती देत आहेत गोविंद सगळ्या आंबेडकरी संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते काय सध्याचं तिथलं चित्र आहे नक्कीच मुंबईच्या आझाद मैदानावर या सगळ्या आंबेडकरी संघटना वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी आणि संविधानप्रेमी हे सर्व जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आहे मागणी जी आहे ती सोमनाथ सूर्यवंशी याचा या जो या ठिकाणी परभणीमध्ये जो पोलिसांच्या कस्टडीमध्ये मृत्यू झाला त्यामध्ये जे दोषी पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर त्यांनी दोनदा गुन्हा दाखल करावा आणि त्याचबरोबर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावा याची प्रमुख मागणी घेऊन हे सगळे जे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेसचे विधिमंडळ पक्षाचे जे नेते आहेत विजय वडेट्टीवार हे पाहायला आणि पोलिसांनी जे आहे ते संपूर्ण आझाद मैदानाचा परिसर जो आहे तो बॅरिकेटिंग लावून बंद केलेला आहे त्यामुळं आक्रमक झाल्याचं पाहायला आहे आणि हे सर्व जे आंदोलक आहेत ते मंत्रालयावर धडकण्याच्या तयारीत आहेत परंतु पोलिसांनी बॅरिकेटिंग लावून आंदोलकांना जाण्यासाठी मज्जाव केल्यामुळे कुठेतरी पोलिस आणि आंदोलकांमध्ये चकमक होताना पाहायला मिळते गोविंद तर सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा ही एक प्रमुख मागणी आहे यासोबतच या आंदोलकांच्या आणखी काय काय मागण्या नक्कीच यांच्या अनेक विविध मागण्या आहेत पण त्यातली सोमनाथ सूर्यवंशीची ही सगळ्या आंदोलकांची सगळ्यात पहिली प्रमुख मागणी याच्यासाठी आहे कारण का दोन महिन्यापूर्वी ज्या वेळेला परभणीमध्ये एका या ठिकाणी आंबेडकरी स्टॅच्यूचं या ठिकाणी विदंबना झाली होती आणि त्यानंतर हा सगळा जो आंबेडकरी क्राऊड करून जो या ठिकाणी उद्रेक झाला आणि त्यानंतर जेही सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी अटक करण्यात आली आणि त्याचा कोठडीमध्ये मृत्यू झाला त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी तीन ते दोन अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा विविध मागण्या घेऊन हे सगळे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याच पाहायला लागेल गोविंद विजय वडेट्टीवार सुद्धा त्या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत ते कशा पद्धतीने आंदोलनात सहभागी झाले नक्कीच काँग्रेसचे जे विधिमंडळ पक्षाचे जे नेते आहेत विजय वगैरे किंवा ते या ठिकाणी आंदोलनाला आलेले आहेत त्याचबरोबर आंदोलनाचं नेतृत्व ज्या वेगवेगळ्या पक्ष संघटना ज्या आहेत आंबेडकरी संघटना ह्या सगळ्या करताना पाहायला मिळत आहेत आणि संपूर्ण या आंदोलनाचं नेतृत्व जे आहे हत्या बिले जे करत असताना या ठिकाणी विजय वडेट्टीवार मात्र आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आणि सरकारनं या संबंधित पोलिस अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई नाही केली तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालू अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी वडेट्टीवार यांनी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर सरकारच्या या सर्व कारभारावरही वडेटीवार या ठिकाणी नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत घोषणाबाजी करताना दिसत आहेत आंदोलन जे आहेत ते पूर्णपणे या ठिकाणी गेटच्या बाजूला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करून घोषणाबाजी करताना पाहायला आहेत पोलिस आणि आंदोलक यांच्यामध्ये या ठिकाणी भाषणाबाजी होताना पाहायला मिळते गोविंद या सगळ्या कार्यकर्त्यांना आझाद मैदानाच्या गेटवरच आता रोखण्यात आले तर आता हे आंदोलनकर्ते मंत्रालयावर जाणार आहेत का पुढची त्यांची दिशा काय नक्कीच या आंदोलकांनी या पूर्वी इशारा दिला होता की दुपारी तीन वाजेपर्यंत जर सरकारनं आमच्या मागण्या संदर्भात ठोस उपाययोजना केले नाहीत ठाम भूमिका घेतली नाही तर आम्ही मंत्रालयाला घेराव घालू आणि त्याच अनुषंगाने मोठ्या संख्येने जे लोक आहेत ते या ठिकाणी या मोर्चाला आल्याचे पाहायला मिळत आहेत आणि अनावधानाने या ठिकाणी काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडे असतील त्याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या आमदार या ठिकाणी सिद्धार्थ ठरत आहेत त्याचबरोबर आमदार पाटील असे तीन चार कक्षाचे आमदार या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळत आहे त्यामुळं आम्हाला शांततेत आंदोलन करण्याची परवानगी जी अशा पद्धतीची जी मागणी आहे ती या ठिकाणी हे आंदोलन करत आहेत आणि आम्ही मंत्रालयाकडे मोर्चा घेऊन जातो किंवा असं शक्य नसेल तर सरकारचं डेलिगेशन येऊन आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी भूमिका या ठिकाणी आंदोलकांनी घेतल्यातलं पाहायला मिळते आंदोलनकर्त्यांशी पोलिसांनी काही बोलण्याचा प्रयत्न केलाय का के कारण सध्या आंदोलनकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं सध्या तरी या ठिकाणी पोलिसांबरोबर आंदोलकांची जी आहे ती चकमक सुरू आहे आंदोलक मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत आहेत आझाद मैदानाला पूर्णपणे या ठिकाणी बॅरिकेडिंग जाऊन आंदोलकांना या ठिकाणी आझाद मैदानात बंद करण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय त्यामुळे आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि त्याच वेळेला या ठिकाणी तीन पक्षाचे आमदारही असल्यामुळे पोलीस आणि आमदार यांच्याशी चर्चा सुरू आहे परंतु पोलीस मात्र या ठिकाणी आझाद मैदानाच्या बाहेर आंदोलकांना जाण्यासाठी परवानगी देत नाहीये त्यामुळे आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तोही या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे एकूणच आज अधिवेशनाचा पहिला दिवस असल्यामुळे आणि एकूण सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण गेल्या दोन वर्षापासून गाजत असल्यामुळे कुठेतरी या प्रकरणाची खंबीर दखल घेत मोठ्या प्रमाणात पोलीस फौजपाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे परंतु कुठल्याही परिस्थितीत या आंदोलकांना गेटच्या बाहेर सोडण्यास पोलीस तयार नाहीये पोलिसांची आणि आमदार आणि या आंदोलकांचे जे समन्वयक आहेत त्यांची चर्चा सुरू आहे परंतु तुर्तास मात्र आंदोलक जे आहेत ते माघार घेण्याच्या मानसिकतेत दिसत नाही नक्कीच गोविंद धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी